प्रमोद नगर सेक्टर नंबर तीन मधील ज्ञानेश्वरी कोलते यांच्याकडे हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. याबाबत अधिकृत अशी की धुळे शहरातील प्रमोद नगर सेक्टर नंबर तीन या ठिकाणी ज्ञानेश्वरी कोलते यांच्याकडे हळदी कुंकू कार्यक्रम घेण्यात आला. दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी महिलांना एक हक्काचे व्यासपीठ मिळावे म्हणून हळदी कुंकू कार्यक्रम कोलते हे करीत असतात. तर त्यातलाच एक भाग म्हणून आज महिलांना एकत्रित करीत या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, ज्यात प्रामुख्याने उखाणे, फन व्हिडिओ गेम्स असे विविध प्रकारचे स्पर्धा देखील या ठिकाणी घेण्यात आल्या. यावेळी या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी नैसर्गिक मानवाधिकार सुरक्षा परिषद फोरमच्या नॉर्थ महाराष्ट्र डिव्हिजन डायरेक्टर वुमन्सच्या प्रिया पाटील, प्रमोदनगर नगरसेविका आरती पवार, ज्ञानेश्वरी कोलते, नूतन सिसोदे, पल्लवी शिंपी, गायत्री चौधरी, सीमा सोनवणे, जयश्री सोनवणे, सरिता शिंदे, किरण येवले आदी सर्वच महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.